नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गुरु गुरुपौर्णिमानिमित्त अ, एक भव्य दिव्य मैदान मौजे पेडगाव, तालुका खटाव येथे मित्रांनो संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. मित्रांनो, आज बकासूर कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, बकासूर आज मोरगाव मैदानात गट क्रमांक दोनमध्ये गटपास झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शिरसवडीचे रायफल आणि अ, सोबत आहे अ, विनायक शेठ लेंगरे यांची नवीन खरेदी देव देवा. मित्रांनो, ही जोडी गट क्रमांक अकरामध्ये मित्रांनो या पेडगावच्या मैदानात आपला पळताना दिसली आणि खुला असा गटपास केला आहे. जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे. रायफल डावीने पळाली तर देवा उजवीने पळाला. मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी दोन्ही खांदे फिट पळतात, त्याच्यामुळे मित्रांनो गाडी खुला असा अंतर दिला आहे गटाला या गाडीने आणि गाडी गटपास झाली आहे. तर मित्रांनो, अं, राहुलभाई यांचा अर्जुनसुद्धा मित्रांनो गटपास झाला आहे की नाही हे अपडेट थोड्या वेळात आपल्या चॅनलवरती येईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, खूप कमेंट येतात की व्हिडिओ दाखवा, तर मित्रांनो पित्री लाईव्ह ओरिजिनल कंटेंट आहे, त्याच्यामुळे आपण त्यांचं कंटेंट कॉपी नाही करू शकत, म्हणून आपण अशा अपडेट देतो. धन्यवाद.